बातमी गोंदियातून. गोंदियामध्ये ओबीसी बहुजन संघटनांनी आंदोलन केले. ओबीसींच्या विविध मागण्या पूर्ण करण्याची मागणी या सर्व आंदोलकांनी केली आहे. जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन सुद्धा दिलंय. तर गोंदियामध्ये ओबीसी समाज आक्रमक झालाय.
ओबीसींची जातनिहाय जनगणना सरकारने करावी या मुख्य मागणीला घेऊन हे एक दिवसीय धरणे आंदोलन आज करण्यात आलेले होतं. त्यानंतर दुसरा मुख्य मुद्दा म्हणजे आमच्या जिल्ह्यात गेल्या आठवड्यात एक मागासवर्गीय मुलीवर अतिप्रसंग करून तिची निर्मम हत्या करण्यात आलेली आहे. त्या हत्येतील आरोपीला कडक शिक्षा व्हावी आणि गोंदिया जिल्हा बँकेमध्ये सामाजिक आरक्षण डावलण्यात आलेलं आहे, ते सामाजिक आरक्षण त्या जिल्हा बँकेच्या भरतीमध्ये लागू करण्यात यावे.
तर नेमक्या काय मागण्या आहेत त्या पाहूयात. तर ओबीसी समाज आक्रमक झाला आणि ओबीसी समाजाने त्यांच्या विविध मागण्यांसाठी आंदोलन केलंय. जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन त्यांनी हे आंदोलन केलंय.